Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. ॲडव्होकेट किरण चन्नेंवरील प्राणघातक हल्ल्याप्रकरणी युनायटेड आंबेडकरी जनता करणार एल्गार. भिवंडी वकील संघटनेचे अध्यक्ष किरण दत्तू चन्ने हे आंबेडकरी चळवळीचे नेते आहेत. त्यांच्यावर जाणीवपूर्वक पूर्वनियोजित भारतीय जनता पार्टी प्रणित जातीयवादी, धर्मांध आणि गुंड प्रवृत्तीच्या माफिया लोकांनी प्राणघातक हल्ला केलाय आणि उलट चन्नेंवरच खोटा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. फॅसिस्ट मनुवाद्यांनी देशभर दहशत व विद्वेषाचा आतंक चालविला आहे. त्यामुळे देशाच्या सर्व संवैधानिक संस्था व लोकशाहीचा सर्वनाश होत आहे. या अन्यायाविरुद्ध आंबेडकरी जनतेने एकजुटीने लढा देण्यासाठी प्रतिरोध कसा करता येईल यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरचे ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदने यांनी राष्ट्रीय अध्यक्ष श्यामदादा गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी दुपारी तीन वाजता अत्रे रंगमंदिर कल्याण येथे बैठक पार पाडण्यात आली. या कार्यक्रमात Republican Party of India Secular या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्यामदादा गायकवाड यांच्यासह कल्याण बार असोसिएशनचे अध्यक्ष advocate Prakash Jagtap, Republican Party of India Athawale गटाचे ठाणे जिल्हा सरचिटणीस Bal Bhalerao, comrade Kolaskar, Republican Party of India Secular Maharashtra Pradesh संघटक गुरुनाथ गायकवाड, नाशिक येथील विजय बागुल, पुणे येथील श्याम गायकवाड, वंचित बहुजन आघाडी ठाणे जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा माया कांबळे, ठाणे संविधानवादी वकील संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट अवचर तसेच आंबेडकरवादी जनसंघटनांचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात अनेक आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी ॲडव्होकेट किरण चन्नेंवरील प्राणघातक हल्ल्याचा निषेध करत मोठा राज्यव्यापी मोर्चा काढून राज्य शासनाला जाब विचारावा व पुन्हा असा हल्ला होणार नाही याबाबत ठोस पावले उचलावे असे सांगितले. यावेळी श्यामदादा गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा लढा लढविण्यासाठी वकील संघटनेची कोर कमिटी निर्माण करणे, कार्यकर्त्यांची कोर कमिटी निर्माण करणे आणि यासाठी लाईव्ह सेंटर म्हणून Republican Party of India Secular या पक्षाच्या अंबरनाथ येथील कार्यालयाची निवड करण्यात आली. आणि ॲडव्होकेट किरण चन्नेंवरील प्राणघातक हल्ल्याप्रकरणी युनायटेड आंबेडकरी जनतेकडून राज्य सरकारच्या विरोधात संविधानिकरित्या मोठा उठाव करण्याचा कार्यक्रम आखणार असे ठरविण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक Republican Party of India Secular Thane जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट सुजित जाधव यांनी केले. या युनायटेड आंबेडकरी जनतेच्या बैठकीचा शेवट राष्ट्रगीताने करण्यात आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
खरं तर आजची मीटिंग ही आमची जयंती समितीचा ग्रुप आहे कल्याण पूर्वचा. गेल्या दोन चार दिवसापासून तो त्याच्यावर ही बा म्हणजे ही पोस्ट येत होती, ती बघूनच मी आमच्या शिल्पाताई आम्ही दोघी जणी आलेलो आहोत. तर सर्वप्रथम मी ना चन्ने भाऊंबद्दल फक्त ऐकून होती आणि एवढं ज्यांचं नाव लौकिक आहे समाजासाठी, त्या व्यक्तीला बघण्यासाठी ना आजची ही मीटिंग अटेंड करण्यासाठी मी आलेली आहे. खरं तर एक एक गोष्ट सांगते भाऊ, जेव्हा भीमा कोरेगावचं दंगल घडली दोन हजार सतराला आणि ज्यावेळेस आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर खूप असे भयानक गुन्हे दाखल करण्यात आलेले होते की आम्हाला इथून दोन दोन तीन तीन महिने स्वतःची घरं सोडून मुलं कुठं नवरा कुठं अशा परिस्थितीत आम्ही इथून निघून गेलेलो होतो. आणि हीच वकील संघटना होती आमची कल्याणची, ज्यांनी आम्हाला त्यावेळेस साथ दिली, या भयानक गुन्ह्यामधून आम्हाला पुन्हा उभं केलं. कारण त्यावेळेस जर आम्ही त्या गुन्ह्यामधून निघलो नसतो तर कदाचित आमचं हे जे अस्तित्व असतं हे पुन्हा उभं राहिलं नसतं आणि चळवळीमध्ये पुन्हा काम करण्याची संधी आम्हाला मिळाली नसती. पण ज्या दिवसापासून चन्ने भाऊंवर जो हल्ला झाला आणि हे वारंवार सातत्याने ज्या ज्या ऐकतोय आम्ही, खूप खूप भयानक गोष्ट आहे. कारण समाजामध्ये ज्यावेळेस असे मोठे मोठे वकील पुढे येऊन कामं करतात, आताच जयदादांनी पण सांगितलंय त्यांच्या कामाबद्दल, म्हणजे मी फक्त ऐकून आहे की आपल्या समाजामध्ये वकील संघटनेची जर एवढी मोठी मोठी लोक एवढे चांगलं चांगलं काम करतात आणि त्यांच्यावर अशा पद्धतीनं जातीय मनुवादी हल्ला होतो, तर तुम्ही आम्ही तर खूप लांब राहिलो, आपण सुरक्षित आहेत का? तर बिलकुल नाही. आणि आज मी या ठिकाणी सर्व पक्ष आणि संघटना बाजूला ठेवून फक्त समाज बांधव म्हणून माझी उपस्थिती किंवा मी माझं योगदान मी या समाजासाठी काय देऊ शकतो, तर मी एवढं सांगू शकते की या चळवळीमध्ये मी शेवटपर्यंत दादा तुम्ही जो काही डिसिजन घे घेणार, आमचे वरिष्ठ श्यामदादा असतील, आमचे जगताप साहेब आहेत, इथं बरेच मान्यवर वरती बसलेले आहेत, मला माफ करा सर्वांची नावं माहीत नाही, पण तुम्ही जी काय या म्हणजे या आंदोलनाला जी काही दिशा देणार आहात, तुम्ही जे काही ठरवणार आहात, या तुमच्या चळवळीमध्ये, या आंदोलनामध्ये आम्ही तुमच्या सोबत राहणार आहोत. आणि जर चन्नेदादांवरचा जो हा अन्याय आहे हा जर आपण थांबू शकलो नाही तर आमच्यासारखी जी पिढी आता रस्त्यावर चळवळीमध्ये काम करते तर आमचं सुद्धा अस्तित्व आणि खूप भयानक असणार आहे पुढे. आम्ही पण काम करू शकणार नाही, आम्ही सुद्धा सुरक्षित नाही आहे. जिथे एखादा वकील एखाद्या समाजाला न्याय देण्याचं काम करतो, तो समाजाला दिशा दाखवण्याचं काम करतो, ते जर सुरक्षित नाहीये तर आपण आपली खूप परिस्थिती भयानक आहे. मी जास्त काही बोलणार नाहीये. इथे जे आमचे वरिष्ठ बसलेले आहेत हे आपल्याला मार्गदर्शन करतील आणि आम्ही पुन्हा एकदा आम्ही तुमच्या या लढ्यामध्ये सोबत आहोत, राहणार आहोत. अगदी जीव गेला तरी चालेल, पण या लढ्यामध्ये मी शेवटपर्यंत सोबत राहील एवढी मी ग्वाही देते. तिथे थांबते. जय भीम, जय शिवराय.
भिवंडी वकील संघटनेचे म्हणजे बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण चन्ने हे आंबेडकरवादी चळवळीचे नेते आहेत. त्यांच्यावर जाणीवपूर्वक कट कारस्थान रचून पूर्वनियोजितपणे त्यांच्यावर जो या भाजप प्रणित जात्यांध आणि धर्मांध गुंड प्रवृत्तीच्या माफिया लोकांनी हल्ला केला, त्याला रिटॅलिएट करण्याच्यासाठी ही बैठक तर होतीच, पण त्याचबरोबर भारतीय जनतेवर, या देशाच्या लोकशाहीवर, संविधानावर हे जे मोदी शासन जे हल्ले करतंय त्याचा प्रतिरोध कसं करता येईल त्याच्यावर व्यापक चर्चा करण्यासाठी आंबेडकरवादी सर्व जनसंघटनांची बैठक झालेली आहे, जिच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वकिलांचा संच होता, प्राध्यापकांचा होता, शास्त्रज्ञांचा होता, कार्यकर्त्यांचा होता, प्राध्यापकांचा होता आणि हार्डकोर कार्यकर्त्यांचा होता. आणि सर्वच्या सर्व जणांनी मोदी शासनाचा आणि या जात्यंध मनुवादी शक्तींचा पराभव करू शकतो तसा कार्यक्रम आम्ही आखणार आहोत. आणि त्याचा आधार आहे भारताचं संविधान. भारताच्या संविधानाच्या आधारावरच आम्ही त्याचा प्रतिरोध करणार.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.